नमस्कार, मी सतीश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत निसर्गरम्य अशा पियाळी गावामध्ये. पियाळी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आपण जाऊन निसर्गरम्य असं पियाळी गाव बघणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन आपण या गावाबद्दल अधिक माहिती घेऊया. आणि त्या अनुषंगाने म्हणजे आता सध्या पाऊस पडतोय मस्त आणि कोकणामधील हिरवागार निसर्ग आपण बघणार आहोत पियाळीमधला. तर आता मी चाललोय पियाळी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण अधिक माहिती घेऊया. हॅलो. आणि आत्ता आपण आलो आहे श्री संतोष कानडे बुवा यांच्या घरी. तर आता आपण आलो आहे पियाळी गावामध्ये आणि पियाळी गावचे सुप्रसिद्ध आणि महत्त्वाचं म्हणजे जेवढे कलाकार आहेत तेवढेच ते समाजसेवकसुद्धा आहेत. आणि सध्या ते कलाकार मानधन समिती ना, कुठची समिती?
सिंधुदुर्ग जिल्हा कलाकार मान.
सिंधुदुर्ग जिल्हा कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष पण आहेत. आणि त्याशिवाय त्यांनी अनेक राजकीय पदेसुद्धा म्हणजे त्यांनी हे केले, ते म्हणजे अनेक पदांचं त्यांनी हे केलं आहे. आणि त्याशिवाय सुंदर असे भजनी बुवा म्हणजे कलाकार. तर आज आम्ही तुमच्या गावामध्ये आलो, तर पियाळी गावाबद्दल जरा माहिती आहे. पियाळी गाव कसं आहे, याची लोकसंख्या म्हणा किंवा इथलं काही वैशिष्ट्य असेल तर सांगा, इथली मंदिरं कशी आहेत त्याच्यावर जरा माहिती आहे का?
नमस्ते.
ना.
मी पियाळी गाव, पियाळी गावाची वर्णन अशा पद्धतीने असेल.
हं.
आमच्या गावाचं वैशिष्ट्य सर्वप्रथम असं आहे की गावाच्या चारी बाजूला नदी आहे आणि मध्ये पियाळी गाव वसलेलं आहे.
ओके. ओके.
चारी बाजूला नदी म्हणजे दोन बाजूला नदी आहे आणि दोन बाजूला मोना व्हाळ आहे आणि मध्ये आमचं गाव आहे.
हां. ओके. ओके.
अंदाजे या गावाची लोकसंख्या 1200 पर्यंत आहे.
हं, हं.
छोटा गाव आहे.
हं.
1200 लोकवस्ती असली तरी या गावाचं प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की ऊस शेतीमध्ये प्राधान्य असणारा हा गाव आहे.
हं. ओके. म्हणजे तुमचा गावाचं मेन पीक आता सध्या ऊस आहे.
सध्या ऊस आहे.
ओके.
ऊस हे व्यावसायिक शेती, व्यावसायिक शेती.
ओके.
आणि आमची पारंपरिक शेती म्हटली तर आमची भात शेती ही पारंपरिक शेती, नाचणी म्हणा, तीळ म्हणा, हे पारंपरिक आहेत.
हां. बरोबर आहे. आणि ऊसामुळे जरा सधनता आली त्यामुळे.
हो, ऊसामुळे आमचा जो शेतकरी आहे तो सधन झाला.
हां. लोकांचं हां. हां. हं, हं, हं. आणि किती वर्ष ऊस करताय तुम्ही साधारण म्हणजे ऊसामध्ये?
आता 25 वर्ष, 25 ते 30 वर्ष झाली, खूप वर्ष झाली.
अरे वा वा, म्हणजे खूप वर्ष आले. हां. हां, हां.
पहिल्या सुरुवातीला पियाळी हा ऊसासाठी प्रसिद्ध असणारा गाव, लक्षात.
प्रसिद्ध होतं. बरोबर. हां, हां.
आणि या गावामध्ये पहिला ऊस ठाणेकर म्हणून होते, त्यांनी केला.
ओके.
आणि त्याच्यानंतर आता त्याची तो व्यवसाय निर्माण झाल्यामुळे आता सर्वच आमची नवीन सगळी पिढी आहे, नवीन मुलं ही सगळी ऊस शेतीच करतात,
त्याच्यानंतर हं. हां. आणि म्हणजे नोकरी न शोधता शेतीमध्ये उतरले.
शेतीमध्ये उतरतात.
चांगलं आहे, चांगलं आहे. पुढची पिढी सगळी शेतीमध्ये आहे आता.
हो,
आणि या गावाचं म्हणजे मुख्य मंदिर तो?
आमच्या गावाचं मुख्य मंदिर स्वयंभू, श्रीदेव स्वयंभू हे आमचं रुजीव पाषाण आहे.
ओके. ओके.
रुजीव म्हणजे निर्माण झालेलं आहे म्हणून त्याला स्वयंभू म्हणतात.
निर्माण झालं. बरोबर. हां.
त्या देवाचं नाव स्वयंभू यासाठी आहे, तो तिथून निर्माण झाल्यामुळे स्वयंभू झाला.
ओके.
एक साधारण कथा अशी आहे, काल्पनिक आहे, म्हणजे मला आमच्या आजोबांनी किंवा ज्यांनी जे ज्येष्ठ असतील बुजुर्ग हा त्यांनी सांगितलेलं ते मी तुम्हाला सांगतो.
हां. हां. हां, दंतकथा आहे. हां, हां. बरोबर.
तरी पण पूर्वी काळी एक अशी राय होती मोठी. त्या रायमध्ये एक शेतकरी गाई घेऊन जायचा आणि त्याची गाय व्याली होती, पण ती घरी दूध द्यायची नाही.
हं, हं, हं. हां, हां. हां. ओके.
मग ती काय करायची, त्या रायत येऊन पाना सोडायची.
बरोबर.
मग शेतकरी चाणाक्ष होता.
हं.
शेतकऱ्याने बघितलं की हा गाय दूध का देत नाही.
हं.
मग त्याने तिच्यावर पाळत ठेवली. पाळत ठेवल्यानंतर तो तिच्या मागून गेला. मागून गेला बघतो तर ती गाई तिथं जाऊन पाना सोडते.
ओके.
आणि मग तिथं त्याने ते बघितल्यानंतर तो एकदम चक्क झाला आणि त्याने गाववाल्यांना सांगितलं.
हां, हां. हं, हं.
सर्व गावाला सांगितल्यानंतर त्या ठिकाणी त्याने एक शानपण केलं, खोदाई केली.
हं. हां.
खोदाई केल्यानंतर त्यातून रक्त निर्माण आलं.
ओके.
हा, आणि तो जो माणूस होता शेतकरी, त्याचा इथे वंश कोण नाही.
हां. हां. ओके.
मग नंतर गाववाल्यांनी ठरवलं की बाबा हे देवाचं आदस्थान आहे आणि तेव्हापासून स्वयंभू या नावाने ते प्रसिद्ध आहे.
हं, हं, हं. प्रसिद्ध झालं. ओके. म्हणजे आता जे ठिकाण आहे ते तेव्हापासून सेमच आहे, म्हणजे त्या ठिकाणी आहे ते.
हो, ते तेच तेच.
ओके. आणि तुम्ही आता नवीन.
आम्ही मंदिराचं बांधकाम केलं साधारण 6 वर्षापूर्वी केलं.
हां. हां.
तर त्याचं जो गाभारा आहे त्या गाभाऱ्याला आम्ही कोणतेही हात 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 लावलेला नाही.
हां. हात लावून नाही. जिथे होता तिथे तिथे.
तो आहे तिथे आणि त्याला हात लावायचा अधिकार पण नाही.
हं. बरोबर आहे. हां.
तो आहे तसा ठेवून बाजूचं सुशोभीकरण केलं.
Okay, okay. ठीक आहे. आणि अजून गावामध्ये काय वैशिष्ट्यवान असं काय पुरातन गोष्ट म्हणजे पांडवकालीन किंवा?
पुरातन गोष्ट म्हणजे आमच्याकडे इथे एक खरीचा माळ आहे, त्या ठिकाणी एक पांडवांची विहीर आहे, पोकरबाव त्या ठिकाणी आहे.
हां. ओके. पोखरपाव. हं, हं, हं. आणि सध्या?
तशीच आमच्या पियाळी गावामध्ये एक वीरबाव म्हणून आहे, ती पण पुरातन काळाची आहे.
ओके. ओके. आणि सध्या आता तिकडे जाऊ शकतो असं आहे की म्हणजे चिखल असतो?
नाही नाही नाही, आता पूर्ण चिखल आणि सगळं हिरवळीचं साम्राज्य झालं.
हां. पावसामध्ये. हां. बरोबर, बरोबर. हां. आणि अजून काय वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट तुमच्या गावामध्ये?
वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे हे सगळं गाव एकोप्याने नांदतो, हेच सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
बरोबर आहे.
एकत्र कुटुंबाने नांदतायत.
हां.
इथं कोणत्याही प्रकारचे भेदभाव नाहीत, मतभेद नाहीत.
हां, हां. ओके.
देवाची कामं आहेत अतिशय चांगल्या रीतीने आमच्या गावाचे मानकरी असतील, गावाचे पुजारी गुरव असतील किंवा गावातील सर्व रैत रांगोळी जी म्हणतात ते सगळे गुण्या गोविंदाने सगळी जेवढी देवाची पारंपरिक येणारी जी सण आहे ते साजरे करतो.
हां. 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 तुमचा मेन जत्रोत्सव कधी असतो?
आमचा मेन जत्रोत्सव स्वयंभू देवाचा जत्रोत्सव असतो. चव्हाटा आहे आमचा पियाळी गावठणमध्ये.
चव्हाट्यावरती. हां, हां.
तुम्ही आला असाल एकदा.
आला दैकाला उत्सव.
हा, चव्हाट दहीकाला म्हणून तो जानेवारीमध्ये असतो, पुसात म्हणतो त्याला, पुसात.
हां. तो केव्हा असतो तो? हां. ओके, ओके. हां. त्यावेळी असतो.
ते नाटक जे असतं <clears throat> ते आम्हाला तारीख देतात ठरवून, साधारण पुसातल्या एकादशीला असतो.
हां. ओके. ओके.
हो, एकादशीला.
एकादशीला म्हणजे जवळपास त्या दिवशी असतो.
हो, एकादशी.
Okay, okay. आणि आता तुमच्या गावामध्ये टोटल वाड्या किती किंवा बाकी?
आमच्या गावामध्ये एकूण 5 वाड्या आहे.
5 वाड्यांचं गाव आहे.
हो.
ओके.
5 वाड्या आणि त्यामध्ये एक गावठण आहे, आमची करमळकरवाडी आहे, दुसरी वंजारीवाडी आहे, मुरकरवाडी आहे, तेलीवाडी आणि बौद्धवाडी.
हां. ओके. हां हां. ओके.
हो हो
अशा प्रकारे गाव आहे. तर अशा प्रकारे सुजलाम सुफलाम पियाळी गाव आहे. आणि तुम्ही म्हणजे प्राथमिक शेती आता बोललात, म्हणजे सध्या ऊसामध्ये जास्त तुम्ही आहात आणि ते तुमचं आता त्याचा ट्रेडमार्क आहे की पियाळी गाव हे ऊसासाठी म्हणजे सिंधुदुर्गातलं प्रसिद्ध गाव आहे.
हो प्रसिद्ध.
तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
तर हे होते या गावचे सुपुत्र संतोष कानडे बुवा. आणि बुवा म्हणून सुद्धा तुम्ही तेवढे, तुम्ही बुवा म्हणून किती वर्ष म्हणजे आता भजन करताय?
मी आता 35 वर्ष झाली.
हां, म्हणजे 35 वर्ष तुम्ही बुवा म्हणून आहात.
हो हो.
आणि साधारण किती भजन म्हणजे डबल वाऱ्या गेल्या असतील?
मी साधारण तुम्हाला सांगतो 5,500-6 हजारपर्यंत डबल बारा झाले.
5,500-6 हजार.
हो.
ओके. आणि वारकरी भजन पण करता?
आता वारकरी चक्री भजन आम्ही एक नवीन स्थापन केलं आहे.
हां, ते तुमचं फेमस आहे सध्या. हां.
लोकांना जरा कसं असतं, वेगळं काहीतरी हवं असतं, त्यामुळे जे लोकांना अभिप्रेत आहे ते आपण द्यायचा प्रयत्न करायचा, तोच प्रयत्न आमचा आहे.
बरोबर बरोबर. हां. बरोबर बरोबर. आणि त्याला तुमचं म्हणजे चांगला लोकांचा प्रतिसाद आहे.
हो, चांगला चांगला, अतिशय चांगला.
जे आता तुम्ही चालू करून किती वर्ष आली साधारण?
आज चालू सर 2च वर्ष झाले.
पण तरी पण साधारण किती तुमची भजनं?
2 वर्षामध्ये आम्ही 25 ते 30 बाऱ्या केल्या कार्यक्रम.
अरे वा वा. आणि तुम्हाला लांबून लांबून पण असतं हे.
हो, खूप लांब वापर आहे.
आणि तुमचं भजन आमच्या चॅनलवरती सुद्धा आहे, लोकांनी बघितलं आहे आणि सुंदर भजन आहे.
हो हो.
त्याच्याबद्दल म्हणजे तो तुमचा स्वतःची संकल्पना होती ना?
ती संकल्पना माझी स्वतः
सुंदर सुंदर, चांगलं वाटलं. आणि आपली संस्कृती वारकरी भजन वेगळ्या प्रकारे तुम्ही प्रेझेंट केला, हे महत्त्वाचं आहे.
जतन करण्यात. हा हो,
त्याच्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा आभार आणि माहिती दिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार. धन्यवाद. हां, आणि मंदिराबद्दल तुम्ही काय सांगत होता?
धन्यवाद. आमच्या स्वयंभू मंदिरामध्ये हे शंकराचं आदस्थान आहे, त्याच्यामुळे शंकराला अभिप्रेत प्रिय असणारे बेल असेल, त्याच्यानंतर धोत्रा असेल, रुद्राक्ष असेल.
बरोबर. हां हां हां. ओके
आता आम्ही महाराष्ट्र शासनाने एक योजना आणली आहे बेलवन म्हणून, त्यातला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पहिला प्रोजेक्ट आम्ही आमच्या मंदिरामध्ये राबवतोय, बेलवन.
ओके. क्या बात आहे. वा वा वा.
आणि तुम्ही आता पाहिलं असेल ती लावलेली सर्व बेलाची झाडं आहेत, टोटल बेल आहेत, रुद्राक्ष आहे, धोत्रा आहे, जी शंकराला पांढरा चाफा आहे, शंकराला प्रिय असणारी सर्व प्रकारची, म्हणून त्याला बेल, आणि जास्त ती बेलाची आहे.
हां हां हां. ती बेला झाड होते. ओके ओके. हां, म्हणजे हां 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 हां. ओके.
12.5 एकर ती जमीन आहे आणि 12.5 एकर रायमध्ये आम्ही बेलवन करणार आहोत.
हां हां. अरे वा वा. आणि यावर्षी पण चालू केलं?
हो, यावर्षी
आणि गावभर जी तुम्ही झाडं लावतात ती कुठची आहे वेगळी?
ती वेगळी शोची असेल, निलगिरी.
हां. तर यावर्षी किती झाडांचा म्हणजे टार्गेट आहे?
आम्ही यावर्षी तरी 2000 झाडं आम्हाला लावायची आहे संपूर्ण रस्त्याला, आणि स्वयंभू मंदिरात जो जाणारा रस्ता आहे ना त्या ठिकाणी संपूर्ण निलगिरी वन करणार आहे आम्ही, अशी वेगळी संकल्पना आहे.
अरे वा वा वा. हां. अरे वा. आणि तुमचा गाव प्रथम आहे बेलवण करणारा. क्या बात आहे.
हो, बेलवणमध्ये आमचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला पहिला गाव आहे. चांगली गोष्ट आहे. आणि सध्या झाडं लावणं गरजेचं आहे. सध्याचं वातावरण आणि सध्याचं जे ग्लोबल वॉर्मिंग चाललं आहे त्याच्यामुळे झाडांची खरोखर गरज आहे.
नाही, आम्ही आता काय करतो तुम्हाला ऊस शेती आहे, रस्त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला ऊस शेती.
हां.
आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला, ऊस शेतकऱ्याला सांगितलेले, तू 10 झाडं जगवायची, तुझा पाणी आहे ते पाणी रेग्युलर चालू आहे, फक्त झाडं आम्ही लावणार, जगवण्याची जबाबदारी तुझी, आणि जर ती जगली नाही तर तुला ग्रामपंचायतीकडून मिळणार लाभ मिळणार नाही, असं स्पष्ट कंपल्सरी केलेलं आहे, त्यामुळे ते होऊ शकतं.
हां हां. क्या बात आहे. वा वा. हां. बरोबर. हां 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 हां. बरोबर आहे. म्हणजे म्हणजे कंपल्सरी तुम्ही त्याला. हां. चांगलं आहे, चांगलं आहे. आणि साधारण म्हणजे तुम्ही 2000 झाडं यावर्षी आणि अशीच दरवर्षी तुम्ही लावत जाणार.
हो, दरवर्षी प्रत्येक रस्ता आम्ही कॅच करणार.
हां, खरोखर सुंदर उपक्रम आहे आणि खरं चांगलं वाटलं, कारण सध्या झाडं लावण्याची खूप गरज आहे सध्याचं वातावरण बघून. चांगला उपक्रम आहे. धन्यवाद. आणि आता बुवांनी सुंदर माहिती दिली आणि हे सुंदर असं बुवांचं घर आहे आणि ही सगळी तुमचीच संकल्पना ना. आणि महत्त्वाचं म्हणजे मला आवडलेली गोष्ट ही बघा, हे आहे आपलं पारंपरिक शेतकऱ्यांचं हत्यार नांगर, आणि नांगराची त्यांनी फुलदाणी केली. क्या बात आहे, सुंदर. तर हे सर्व बुवांची कॉन्सेप्ट आहे. चिऱ्याने घर बनवले पूर्ण कोकणातील आणि सुंदर घर आहे, मस्त. अशा प्रकारे त्यांचं घर आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया. आणि आता माझ्यावर आहे हर्षल गुरु. आणि हे तुमचं स्वयंभू मंदिर ना?
होय.
तर बघूया स्वयंभू मंदिर बघूया. अप्रतिम असं मंदिर आहे, श्रीदेव स्वयंभू पियाळी. तर अप्रतिम असं मंदिर आहे बघा आणि मस्त परिसर आहे. आता आपण स्वयंभू मंदिर बघतोय पियाळीचं ग्रामदैवत. मस्त मंदिर आहे बघा, निसर्गरम्य स्वयंभू मंदिर बघतोय आपण. तर हे आहे श्रीदेव स्वयंभू, सुंदर. आणि इथे तरंग आहे ते. अशा प्रकारे अप्रतिम असं मंदिर आहे आणि हे इथले 5 तरंग. मस्त. तर सुंदर असं मंदिर आहे स्वयंभू मंदिर. आणि या मंदिराच्या बाजूला हे समोरचं मंदिर कुठचं?
गांगेश्वर.
गांगेश्वर मंदिर ना?
हो.
तर आता आपण गांगेश्वर मंदिरामध्ये जाऊया. तर आता आपण गांगेश्वर मंदिरामध्ये चाललोय. स्वयंभू मंदिराच्या बाजूलाच आहे मंदिर परिसरामध्ये. आणि सुंदर परिसर आहे मंदिर परिसर, अप्रतिम. श्रीदेव गांगेश्वर मंदिर पियाळी, सुंदर.
आणि इथून बघा संपूर्ण मंदिर परिसर अप्रतिम सुंदर मंदिर आणि तेवढाच सुंदर मंदिर परिसर मस्त बनवलं आहे. मस्त गार्डनसारखं बनवलं प्रॉपर. तर हे आहे स्वयंभू मंदिर मस्त. आणि इकडे आपली गोमाता, तिची सुद्धा स्थापना आहे बघा मस्त. हा संपूर्ण परिसर आता सुंदर बनवला आहे, असं वाटतं खरोखरच उभी आहे. इथे गोमातेचा स्टॅच्यू आहे. तर अशा प्रकारे आहे निसर्गरम्य असं स्वयंभू मंदिर आणि संपूर्ण गाव. आणि या मंदिराचे आणि गावाचे ड्रोन शॉट आहेत व्हिडिओच्या एंडिंगला, ते एन्जॉय करा मस्त. आणि आता आपल्याबरोबर हर्षल गुरव होते आणि आल्याबद्दल धन्यवाद हा, कारण तो आपलं काम सोडून आला माझ्याबरोबर. आणि तू आता काय करतो?
15वी.
15वीला कुठे?
कासाड.
कासाड high school. Okay. तर तो 15वीचं शिक्षण घेतो. तर आपल्यासाठी तो मंदिरापर्यंत आला, कारण मंदिर जरा गावापासून थोडं आतमध्ये आहे. म्हणजे तरी आपण मेन गावापासून 2 किलोमीटर, किती 1.5 किलोमीटर होईल ना?
हो.
1.5-2 किलोमीटर आतमध्ये मंदिर आहे. तर आत्ता आपण बघितलं स्वयंभू मंदिर, हे बघा मस्त सुंदर वाटलं. आणि बाहेर आल्यानंतर हे बघा मस्त शेड बनवली इकडे, बैठक व्यवस्था मंदिराच्या बाजूला. संपूर्ण मंदिर परिसर अप्रतिम बनवले, अप्रतिम, खूप सुंदर. आणि असं वाटतं की म्हणजे प्रॉपर ऑर्गनाईज बनवलं आहे बघा, तिकडून एंट्रीपासून ते शेवटपर्यंत, म्हणजे मंदिराच्या बॅक साईडपर्यंत संपूर्ण परिसर सुंदर आहे. आणि कोकणातील मंदिरांमध्ये जशी देवराई असते तशीच अप्रतिम अशी देवराई आहे बघा. मोठमोठी झाडं आहेत तिकडे. हे झाड बघा, समोरचं झाड बघा केवढं मोठं आहे ते, खूप मोठी मोठी झाडं आहेत पूर्ण. आणि संपूर्ण मंदिराच्या भोवताली देवराई आहे, त्याच्यामुळे सुंदर वाटतं. मस्त देवराईमधलं स्वयंभू मंदिर, पियाळी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. हे बघा संपूर्ण देवराईची झाडं आहेत, हिरवीगार. आणि सध्या पावसाचा म्हणजे सीझन असल्यामुळे मस्त वाटतं हिरवगार. तर अशा प्रकारे आहे संपूर्ण पियाळी गाव आणि सुंदर गाव आहे. आणि हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा सुंदर सुंदर म्हणजे कोकणातील सुंदर सुंदर व्हिडिओचा आनंद घ्या. तुर्तास धन्यवाद. तर आता आपण होतो पियाळीच्या स्वयंभू मंदिरामध्ये.